आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
श्री स्वामी समर्थ महाविद्यालयात तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय Dhule व श्री स्वामी समर्थ माध्यमिक व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा तसेच उज्ज्वल प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यामंदिर शिंदखेडा यांच्या संयुक्त विद्यमाने शिंदखेडा तालुकास्तरीय शासकीय कबड्डी क्रीडा स्पर्धा सन 2025 ते 26 भव्य आयोजन करण्यात आलंय. दिनांक 9 सप्टेंबर वार मंगळवार रोजी श्री स्वामी समर्थ माध्यमिक व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय शिंदखेडा इथं तालुकास्तरीय दिनांक 9 सप्टेंबर ते 11 सप्टेंबर 2025 या 3 दिवसीय कबड्डी क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आले. सदर क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन उद्घाटक भाऊसाहेब नारायण पाटील, संचालक, महाराष्ट्र राज्य कृषी व पणन मंडळ पुणे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती दोंडाईचा, तसेच विशेष अतिथी म्हणून माननीय संजयजी शर्मा, भाजपा प्रदेश प्रवक्ता महाराष्ट्र राज्य, पंकजजी कदम, सभापती, शिक्षण व आरोग्य जिल्हा परिषद Dhule आणि सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर RR Patil, संस्थापक अध्यक्ष, उज्ज्वल रुरल डेव्हलपमेंट सोसायटी नेवाडे आणि प्रमुख अतिथी म्हणून ठोके साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिंदखेडा, शिरीष पाटील, ज्येष्ठ पोलीस लेखनिक, डॉक्टर आनंद पवार, राज्य उपाध्यक्ष, क्रीडा शिक्षक महासंघ महाराष्ट्र, संजय महाजन सर, भाजपा शिंदखेडा शहर अध्यक्ष तसेच संस्थेचे सचिव उज्ज्वल पाटील इत्यादी मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचे संस्था अध्यक्ष डॉक्टर RR Patil तसेच सचिव उज्ज्वल पाटील, संचालक अनिल पाटील, प्राचार्य MD Patil, निवासी मूकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक सुरेश पाटील, उज्ज्वल माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिरचे मुख्याध्यापक दीपक पाटील यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना नारायण पाटील व संजयजी शर्मा यांनी विद्यार्थ्यांना खेळाचं महत्त्व सांगत असतानाच शिस्त व देशभक्तीची भावना देखील फार महत्त्वाची असते. या संदर्भात विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. तसेच सर्व विद्यार्थ्यांना संस्थापक अध्यक्ष डॉक्टर RR Patil यांनीही खेळाचे महत्त्व सांगताना शारीरिक व मानसिक आरोग्य किती महत्त्वाचं आहे याचं महत्त्व विशद केले. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते शाळेचे क्रीडा शिक्षक SL Patil, HJ Bhamre व विजय जाधव यांना शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल त्यांचे शॉल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार शाळेचे प्राचार्य MD Patil यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय देसले यांनी केले. कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व क्रीडा शिक्षक व खेळाडू मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे सर्व शिक्षक बंधू व भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी यांनी खूप मेहनत घेतली. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.